निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये विजयी कोण होणार याबाबत उत्सुकता लागली आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील व भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात कोण विजयी होणार, तुतारी वाजणार की कमळ फुलणार याचे अंदाज बांधले जात आहेत. अशातच धैर्यशील मोहिते पाटील समर्थक माढा तालुक्यातील बावी येथील योगेश पाटील आणि निलेश पाटील या दोन युवा शेतकरी बंधूंनी पैज लावली आहे. माढ्यात धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय निश्चित होईल म्हणून त्यांनी अकरा बुलेटचं आव्हान दिलं आहे. त्या आव्हानाला प्रति आव्हान फलटण नगर परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते व विद्यमान नगरसेवक उद्योजक अनुप शहा यांनी दिलं आहे. धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाले तर अकरा बुलेट द्या आणि जर रणजितसिंह नाईक निंबाळकर विजयी झाले नाही तर मी बावीस बुलेट देईन असं प्रति आव्हान त्यांनी दिलं आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
सोशल मीडियाच्या माध्यमातून माढा तालुक्यातील उमेश पाटील व निलेश पाटील या दोन्ही भावांनी जाहीर आव्हान केलंय की मोहिते पाटील निवडून येणार, निंबाळकरांनी पैज लावा. मी त्यांचं आव्हान स्वीकारतो. ते अकरा बुलेटची पैज लावतायत. जर मी जिंकलो तर त्यांनी अकराच बुलेट द्यायच्या, मी जर हरलो तर मी त्यांना बावीस बुलेट देईन. माझं प्रति आव्हान आहे त्यांना. माढ्यामधनं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरच होणार याबद्दल कुठलंच दुमत कुणाच्या मनात असायचं कारण नाही.